नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मम्मीने सर्व जेवण बनवलेलं आहे, सकाळची वेळ आहे आणि माझं काम होतं फक्त विनूच्या बाबांचा टिफिन भरून देणे आणि त्यानंतर जेवणे. आणि तोपर्यंत मम्मीने बाळाला घेतलेलं होतं. तर आज आलेलं होतं आमचं एक पार्सल, तर विनू ते ओपन करत आहे इथं. तर याच्यामध्ये आहेत चप्पल, तर तीन चप्पलचे पेअर होते, ते आम्ही ऑर्डर केलेले आहेत. तर मम्मीला इथं घरी घालण्यासाठी चप्पल हवे होते, त्यामुळे हे चप्पल थोडेसे अट्रॅक्टिव्ह वाटले दिसण्यासाठी, म्हणून सिम्पल असे चप्पल आम्ही इथं ऑर्डर केलेले होते. तर साईजही आम्ही मेजर करून दिलेला होता, पण हे ट्राय केल्यानंतर कसं झालं की मम्मीच्या पायांना हा साईज सूट झाला नाही, तर थोडे चप्पल टाईट होत आहेत आणि शॉर्टसुद्धा वाटत आहेत. आणि मी ट्राय केले तर माझ्यासाठीसुद्धा कम्फर्टेबल नाही आहेत, टाईट होत आहेत. आणि या चप्पलना रिटर्न करण्याचं मनसुद्धा नाही, कारण हे दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह असे आहेत, कलर खूप छान आहेत. तर याच्यामध्ये जो येल्लो कलर आहे तो स्पेशली खूप छान वाटतो घातल्यानंतर, पण फक्त थोडासा फिट होतो. असंच इकडे तिकडे वापरण्यासाठी होऊन जातील घरामध्ये. तर आज विनूच्या होमवर्कमध्ये होतं महाराष्ट्र स्टेट कलर करायचं आणि थोडंसं फॅमिली इन्फॉर्मेशन भरायचं. तर आता विनूच्या एक्झाम होत्या सुट्टीपूर्वीच्या, तर त्यासाठी त्यांनी पूर्ण सिलेबस दिला होता. तर तो इथं मी एका पेपरवरती असा लिहून घेते आणि जसं जसं कंप्लीट होईल तसं त्याला टिक करते, जेणेकरून मला समजतं की हां मी याचं पूर्ण त्याचं प्रिपरेशन आणि वर्कशीट सोडवून घेतलेले आहेत. तर आता त्याच्या एक्झामची तयारी मला करायची होती. तर मॅथ्स, मराठी, इंग्लिश आणि ई व्ही एस असे सब्जेक्ट आहेत त्याला आता सिनियर के जीमध्ये. त्याच्यानंतर ओरल एक्झामसुद्धा होती आणि त्याचासुद्धा सिलेबस त्यांनी इथं दिलेला होता. तर सर्व त्याची प्रॅक्टिस आता सुरू होणार आहे. आणि त्याच्यानंतर मी गेली होती वरती, तर इथं आहे माझं किचनचं काम. तर फरशा बसवलेल्या आहेत, तर फ्लोअरच्या अजून फरशा बसवायच्या आहेत. तर ओट्याच्या वरती भिंतीवरील फरशा बसवून झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे काही दिसत आहे माझं किचन इथं. आणि फायनली डिशवॉशरसाठी इथं जागा आम्ही सिलेक्ट केलेली आहे आणि ते पाईपलाईन वगैरे सर्व जोडूनसुद्धा गेलेले आहेत प्लंबर. तर जेव्हा आम्ही तिथं डिशवॉशर ची जागा पूर्ण होईल तेव्हा मी व्यवस्थित दाखवेन तुम्हाला. तर बाहेर पाऊस आहे, त्याच्यानंतर खूप धुरळा वगैरे आहे कामाचा, म्हणून बाळाचे कपडे सर्व आतमध्ये सुकत घातलेले आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच, आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.